सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्रजी कवाडे सर, कार्याध्यक्ष जयदीपजी कवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने जेल रोड या ठिकाणी आज दिनांक एक ऑगस्ट रोजी संध्याकाळी सात वाजता अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष गणेशभाई उनवणे यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रात जयंती साजरी करण्यात आली. यावेळी गणेशभाई यांनी उनवणे यांनी जयंतीनिमित्ताने अभिवादन केले व अण्णाभाऊंच्या कार्याची महती सांगताना ते म्हणाले की अण्णाभाऊ साठे यांचे लिखाण हे गोरगरीब कष्टकरी जनतेच्या मनात ऊर्जा निर्माण करणारे होते. तसेच जग बदल घालूनी घाव मज सांगून गेले भीमराव या एका वाक्यात जनतेच्या मनात बाबासाहेबांच्या कार्याचा उल्लेख करून बाबासाहेबांच्या परिवर्तनाच्या चळवळीची महती आणि निष्ठा त्यांनी त्यांच्या वाक्यातून सांगितली आहे. यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट शशीबाई उनवणे, ॲडव्होकेट सागर पगारे, जावेद शेख, नवनाथ कातकाडे, शरद सोनवणे, मुरली काळे, भारत कर्डक, शादाब शेख, बिलाल शेख, नवनाथ माने, निर्मला सोनवणे, रवी पगारे आदी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. जागर जनस्थान करता संदीप नवसे, nashik.
आज जन्मदिवस म्हणजे त्यांची आज जयंती आहे. अण्णाभाऊ साठेंना अभिवादन करत असताना या ठिकाणी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे सर्व कार्यकर्ते, हॉकरचे सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत. जिल्हा अध्यक्ष शशीभाई, त्याचप्रमाणे कायदा सल्लागार कमिटीचे राष्ट्रीय कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट शशीभाई उनवणे, या ठिकाणी बरेचसे कार्यकर्ते उपस्थित आहेत. या सर्वांनी आज अण्णाभाऊ साठेंची इथं जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. त्याचबरोबर अण्णाभाऊ साठेंनी जे बाबासाहेबांवरती लिखाण केलेलं आहे, जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव, अशा पद्धतीचं जे लिखाण अण्णाभाऊंनी केलेलं आहे, त्यांच्या त्या लिखाणाच्या लिखाणाच्या माध्यमातून समाज प्रबोधन झालेलं आहे. जो आमचा खेड्यापाड्यातला, झोपडपट्टीतला, गरीब कुटुंबातला तो माणूस होता, आडलेला, दडलेला, नडलेला, अशा माणसाला बाबासाहेबांची ओळख ज्याप्रमाणे वामनदादा कर्डकांनी आपल्या लेखणीतून, बाबुराव बागुलांनी आपल्या लेखणीतून, कर्मवीर दादासाहेब गायकवाडांनी आपल्या कार्यातून बाबासाहेबांचा परिचय आपल्याला दिलेला आहे. त्याचप्रमाणे अण्णाभाऊ साठेंनी सुद्धा जग बदल घालून घाव माझं सांगून गेले भीमराव, अशा पद्धतीचा परिवर्तनवादी लढाई लिखाणातून अण्णाभाऊंनी केल्याबद्दल त्यांना या ठिकाणी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी भाव आम्ही सर्वजण अभिवादन करत आहोत, त्यांना निला सला निला सलाम करत आहोत. प्राध्यापक जोगेंद्र कवडे सरांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात पक्षाच्या वतीने जयंती साजरी होत आहे आणि म्हणून या ठिकाणी सुद्धा जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना अण्णाभाऊंच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा. जय भीम, जय भारत, जय संविधान.